पैठण येथील MIDC परिसरातील जैन स्पिनर फाट्यावर रविवार रोजी महावितरण विभागाच्या हलगर्जीपणामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झाला. अबुबकर हरुण शेख, राहणार आदर्शनगर, मुधलवाडी, तालुका पैठण यांच्या 500हून अधिक नातेवाईकांनी पैठण MIDC police ठाण्यात संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याविषयी अधिक माहिती अशी की रविवारी रात्री 7 ते 8 वाजेच्या सुमारास पैठण MIDCतील जैन स्पिनर फाट्यावर मालवाहतूक करणारा गगनगिरी ट्रान्सपोर्टचा ट्रक चालकानं उभा केला होता. यावेळी ट्रकच्या वरच्या बाजूस महावितरण विभागाची विद्युत पुरवठा करणारी खंडित झालेल्या तारेचा स्पर्श झालेला होता. परंतु चालक काहीतरी वस्तू आणण्यासाठी ट्रक उभा करून बाहेर गेला. याच दरम्यान ट्रक जवळ उभा असलेल्या अबुबकर अरुण शेख, वय वर्ष 32, राहणार आदर्श नगर, मुधलवाडी, तालुका पैठण हा ट्रकला हात लावून उभा असताना अचानक महावितरण विभागाची खंडित झालेली पुरवठा सुरू झाला. यामध्ये अबुबकर हरुण शेख याला विद्युतचा धक्का बसल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. त्यामुळे सोमवार 27 मे 2024 रोजी सकाळी संतप्त झालेल्या नातेवाईकांनी अबुबकर हरुण शेख याचा मृतदेह थेट MIDC police ठाण्यात आणून संबंधित महावितरण विभागाचे कर्मचारी, अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. या प्रकरणाची माहिती मिळताच पैठण उपविभाग पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे, पोलीस उपनिरीक्षक संभाजी झिंजुर्डे, जमादार कतार सिंग सिंगल, गणेश खंडागळे, राजेश चव्हाण, मंचरे, दांडगे यांनी नातेवाईकांशी चर्चा करून त्यांना शांत करण्याचं आवाहन केलं. मात्र पोलीस ठाणेबाहेर नातेवाईकांनी मोठी गर्दी केल्यामुळे या ठिकाणी तणावपूर्ण वातावरण बनलं आहे.